नमस्कार, तर बघूयात सोयाबीन मार्केटचे खरे आणि ताजे बाजारभाव. तर एकंदरीत जर बघितलं तर जे आहे सोयाबीनला राज्यामध्ये मागच्या सहा महिन्यापासून जे आहे सेम बाजारभाव पाहायला मिळत आहे आणि बाजारभाव याच रेंजमध्ये आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आता बाजारभाव जे आहे कसे असतील, आगामी काळात बाजारभाव वाढतील का हे आपण बघणार आहोत. सध्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये जे आहे सोयाबीनची मागणी नगण्य आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे मोठ्या प्रमाणात जे आहे या ठिकाणी साठा शिल्लक आहे, त्यामुळे सोयाबीनचे बाजारभाव जे आहे एक सम प्रमाणात पाहायला मिळत आहे. माजलगावमध्ये बघा जास्तीत जास्त चार हजार चारशे एकतीस रुपये बाजारभाव या आठवड्यामध्ये गेलेला आहे. म्हणजे या आठवड्यामध्ये जर बघितलं तर सोयाबीनला चार हजार तीनशेपासून काही ठिकाणी चार हजार सहाशेपर्यंत बाजारभाव या ठिकाणी गेलेला आहे. आता ही चार हजार सहाशे बाजारभाव या ठिकाणी गेला, चांगली बाब आहे. मात्र या ठिकाणी फक्त आवक बारा क्विंटलची आलेली आहे. मात्र सध्या सोयाबीनला बाजारभाव जर बघितला, एकंदरीत जर सरासरी बाजारभाव बघितला तर चार हजार दोनशे, काही ठिकाणी चार हजार चारशेपर्यंत बाजारभाव पाहायला मिळत आहे. आशा करूयात बाजारभाव पाच हजार होतील, कमीत कमी पाच हजार साडेपाच हजार रुपये बाजारभाव पाहिजे.